बरं झालं बाई ना.
ओ मावा द्यावे.
बरं झालं, आपण डायरेक्ट नाही गेलो तर नारळाच्या निमित्ताने थांबलो म्हणून तरी समजलं खरं.
हा, ह्या माणसाने तरी खरं सांगितलं नाही तर आता घरी काय, घर को घरी कोण जाऊन बघतंय कोणाच्या?
कोण सांगतो एवढं खरं, कोण विचारतो आणि कसं काय म्हणायचं आपण.
हा, गावात कोण विचारपूस करतंय?
पोरं बाहेर गेलं म्हणतो रे तुमचं पोरगं दारू पितं, गुटखा खातं, समजतं सगळं.
बाप बाप थोडी सांगणार आहे.
कोणता बाप सांगतो माझा पोरगा असं करते म्हणून. टेन्शन झालं बा आपल्या तर जीवाला.
एवढ्या लांब येऊन की कुठं नाही ग.
पैसे उद्या देतो. हा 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 मला काय वाटलं? हा मला नाव ठेवलं होतं काय? तुकार बंगार बेकार. अरे आबा त्या पोरात लग्न कसं होतं बघतो ना. अरे पहिला माझा नंबर आणि मग गावातले शंभर. एक सुद्धा स्थळ जाऊ देत नसतो आबाच्या घरी. जोपर्यंत पाहुणे मला भेटतील तोपर्यंत आबाच्या पोराचं लग्न नाही. आबाच्या पोराला असा संड्या ठेवणार नाही. मला नाव ठेवतो काय? पांढरा धोतार आणि पिवळा स्वेटर.
राम राम पाहुणं.
राम राम.
इकडं कोणाकडं? आबाच्या पोराला बघायला आलता ना तुम्ही?
हो, आबाच्याच पोराला बघायला आलतो राव. एवढा का मोठा घोटाळा झालाय काय सांगायची. किराणा दुकानात आम्ही साखर घ्यायला निघालो, साख खडी साखर नारळ.
साखर ना
तिथे एक माणूस भेटला राव,
माणूस बी नाही, पोरायलाच होत ती.
पोर.
काय बोललं का?
आता काय सांगायचे, काय बोललंय ते. आणि ते चांगल्या घरचं असावं, गोरं गोमटं पोरग, कपडे चांगले, तर गुबगुबीत होतं. तर पण त्याने काहीतरी पान काहीतरी खाल्लेलं होतं.
पान बी आणि नंतर काहीतरी मावा का काही मागत होत दुकानदार.
परत परत हा, आम्ही खडी साखर नारळ घेतला आणि त्यांनीच विचारलं, हो कुठं निघाले हो? म्हणलं त्या आबांकडं. म्हणजे कोणते आबा? म्हणलं की माने पलीकडे त्यांच्या मुलाला पाहायला चलो. असंच हात जोडला बघ. येडी झाली का, डोक्यावर परिणाम झाला का? आणि त्याच्या घरात पूर्वी द्यायला निघाले, ती घर असं नालायक, ती अमुक ती तमुक, पोरग दारू पिते, मटका खेळते, जुगार खेळते, बाकीचा लई नाद आहे. तिकडे एखाद्या गरीबाच्या घरी पोरगी द्या, पण इथे देऊ नका, तुमचं पोरीचं बरं झाले, मला भेटले वाटलो होईन राव अमुक तमुक. मग ते असं जीवाला कसं तरी झालं.
कोण होता ते मुलगा नेमका?
त्याला तर कशाला नाव विचारलं, आम्ही घाबरलो का. मला बी एकच मुलगी, ही मुलगीची भाऊजाई माझी सूनबाई. मग आम्ही म्हणलं यायला एकुलते एकली करून एवढ्या अगदी पैशा पाण्याने काय झालं, आम्ही जो मध्यस्थी माणूस घेतला होता ना त्यानं खात्रीशीर सांगितलं राव, आणि तो जवळचा नातेवाईक आहे आमचा, तो म्हणला हो एवढं चांगलं घर आहे, तो माळकरी कुटुंब आहे, तो तुमचा एक मुलगा आहे, शेतीवाडी चांगली, शिकलेलं आहे, नोकरी लागेल किंवा नाही लागले तरी त्याला जगायला अडचण नाही.
हम्म. नाही नाही तुम्हाला पूर्णपणे चुकीची मार्ग माहिती दिली त्या पोराने. घर तर चांगलं आहे.
आणि पण आम्ही घाबरलो ना.
नाही नाही, आबाच चांगला आहे. आबाचाच मुलगा बघायला गेलता ना, चांगला आहे मुलगा तो, निर्व्यसनी आहे,
हो हो बाबा काय म्हण, अरे वा,
त्याच्याबद्दल मी हमी देतो, एक नंबर मुलगा आहे. तुम्हाला तुम्हाला चुकीची माहिती दिली, कोण असेल तो मुलगा, पण काढू शोधून त्याला.
हा हा येत आहे का आमच्या बरोबर आबाकडे?
जाऊ ना चहा, तुम्ही तर चहा पाणी घ्या तिथं जाऊन एकदा, तुम्ही द्या किंवा नका देऊ मुलगी तिथं, पण एकदा तुम्ही जाऊन स्वतः पाहणी करून घ्या, म्हणजे लक्ष हा
हा हा आलो तर गावात तर मग निदान बोलते माणसापर्यंत जाऊन चहा पाणी पिऊन भलं द्यायचं नाही द्यायचं आपल्या हातात आहे.
ते तुम्ही ठरवायचे द्यायची की नाही, पण ते तर चांगले आहेत, वडील चांगला आहे, मुलगा बी चांगला आहे, निर्व्यसनी आहे.
मग आम्हाला त्या मुलानं म्हणजे काहीतरी चुकीची माहिती दिली, त्यांचं त्यांचं काहीतरी.
चुकीची माहिती दिली त्याच्यामुळंच आता जे परिस्थिती वाटोळं होतं ह्या कारणामुळंच होत आहे, चुकीची माहिती दिली जाते.
तुम्ही सांगा ना आता, तुमची मुलगी किंवा माझी मुलगी काही वेगळी का असं एखाद्याने सांगितलं ते पोरग पेताळेत आपण घाबरतो ना माणूस जीवाला,
नाही बरोबर ना, घाबरणार ना, पण तसं नाही आहे.
नाही ना? काय करायचं रे मग?
मग काय करायचं, जायचं का मग?
नाही
आम्ही जाऊन मग त्या आलो तर निदान चहा पाणी पिऊन पाहायला निदान भेटेल ना घरी गेलो आहे.
आलोच तर अजून चार दोन वे- माणसांना विचारू, खात्री
हा.
हा परत चौकशी आता एवढं देवासारखी भेटले चांगले रे मग
करू. हा हे आता चांगलं सांगत ती पोरगवी मला, मी तुम्हाला म्हणलं का नाही गोवा पिवा खात होत,
हा राहू दे, असं परत परत थुकायचं ते पोरग, असं झाड गबदुल होतं.
नाही नाही चुकीची माहिती दिली, चुकीची माहिती दिली तुम्हाला त्याने.
तिची माहिती सांगितली मुद्दामच मला.
काहीतरी वैर असेल त्यांचं.
हा काय ते पोराशी किंवा आबा कधीतरी चिडले असतील, ती थुकत असेल कुठं मंदिरात तिकडे तिकडे म्हणले असेल कार्ट टोकार आहे नालायक आहे अमुक आहे, आणि मग ती कार्ट इकडं.
मग तसं वाटतच होतं ना ते तुकार असले म्हणून.
हा ना, तसं शहाणी लेकरं नाही ना असं परत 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 तंबाखू खायचं.
आणि ती बी मोठ्या माणसा पुढे नाही करणार असं.
हम्म.
पण पोरं कोणतं चांगल्या घरचं म्हणलं याला चांगल्या घरचं लेकरू दिसतंय, कशाला खोटं बोल.
मग चांगल्या घरचं असतं ते खाल्लं नसतं ना मावान तेव्हा त्याने, म्हणजे तोच व्यसनी म्हणून ते दुसऱ्याला व्यसनी सांगतो.
आणि चला तुम्ही याच गावातलेत ना, आबाविषयी पूर्ण खात्री आहे.
हो हो शंभर पूर्ण माहिती मला त्यांची.
मग चला एकदा जाऊन बघू.
चला आमच्या बरोबर चला, आपण चहा पिऊन येऊ तिथे.
हा.